चिपळूण नगरपालिकेतर्फे पाणी योजनेमधून शहराला दूषित पाण्याबरोबरच आता पाण्यामधून अळ्या येऊ लागल्या आहेत. पालकमंत्री उदय सामंत यांचा दौरा असताना याच पाण्यामधल्या अळ्या पाण्यासकट बादली घेऊन एक कार्यकर्ता पालकमंत्र्यांसमोर पोहोचला. रत्नागिरी जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष साजिद सरगुरो यांनी हा प्रकार पालकमंत्री उदय सामंत यांना समोर दाखवल्यानंतर उदय सामंत यांनी तात्काळ उपाययोजना करून मला संध्याकाळपर्यंत रिपोर्ट द्यावा अशा सूचना केल्या. गेले अनेक दिवस चिपळूण शहराला दूषित पाण्याचा पुरवठा केला जात आहे.
साहेब, मी साहेबांना काय सांगितलं होतं की आपली जी वार्षिक ठिकाणी आपण डीबीजे कॉलेज टाकी आहे, त्या टाकीवरनं गोळकोटला आणि बाकी ठिकाणी हे करा.
नागरिकांच्या टॅक्समधून चालणारी नगरपालिका आम्हाला चांगलं पाणी देऊ शकत नाही का, असा सवाल करत साजिद सरगुरू यांनी थेट पालकमंत्र्यांना प्रश्न केला.
आपण टेस्टिंग पण चालू होती, साहेबांचं चालू आहे ते. अजून काय फक्त म्हणजे आपल्याला एकच टायमिंग चिपळूणकरांना पाणी द्यायला लागेल.
पालकमंत्र्यांच्या सूचनेनंतर पाणी पुरवठा सुरळीत होईल का याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
साहेब, 2 महिना पहिले आम्ही मोर्चा घेऊन पण आलेलो होते इथं.
तिथं पाण्यामध्ये किडे आढळून येत आहेत आणि ह्या संदर्भात सातत्याने चिपळूणकरांची फसवणूक होते.
सीओ कुठे आहेत? काय जर जर एक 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 सेकंड, एक सेकंड.
गोळकोटला जे हत्तीचं पाणी येतं ते जास्त येतं आणि हिवाळ्यामध्ये जनरेशन कमी असल्यामुळे वर, त्यामुळे
तर ते जाऊ दे, ते टेक्निकल सांगा मला. पण पाण्याचं हे आपण मार्ग काढणार कधी काय?
हो का करतो सर म्हणजे
साहेब, मी साहेबांना काय सांगितलं होतं की आपली जी वार्षिक ठिकाणी आपण डीबीजे कॉलेज टाकी आहे, त्या टाकीवरनं गोळकोटला आणि बाकी ठिकाणी हे करा. आपण ते टेस्टिंग पण चालू होती, साहेबांचं चालू आहे ते, पण अजून काय
हा, मग तसं करा.
चालेल.
दोन दोन
फक्त मग आपल्याला एकच टायमिंग चिपळूणकरांना पाणी द्यायला लागेल.
प्रत्येक शहरातल्या नागरिकाला पाणी स्वच्छ मिळवण्याचा अधिकार आहे, बरोबर आहे?
साहेब, साहेब, 2 महिना पहिले आम्ही मोर्चा घेऊन पण आलेलो होते इथं.
परत एक एक सेकंड, तुमच्यासाठीच सांगतोय ना मी.
एक ना तेच.
त्याच्यामुळे ही परत तक्रार चालणार नाही. काय निर्णय घ्यायचा, मी गेल्यानंतर या सगळ्या लोकांना बोलून घ्या, सगळ्या लोकांना बोलवा आपल्या, आणि कशा पद्धतीने त्यांना पाणी चांगलं येईल याची कारवाई करून मला संध्याकाळपर्यंत फोन करा.
साहेब, दुसरा त्याच्यातच अल्टरनेटिव्ह मुद्दा असा आहे की हा जी लाईन नगरपालिकेची गेली आहे ती गटारातून कुठल्या कुठल्या साईडला गेली आहे. आता गटर जे साफ करण्याचं पण का नगरपालिकेचं काम आहे.
आता त्याच्यामध्ये काय होईल माहिती आहे का? आता त्याच्यामध्ये सगळा पाईपलाईन काढून टाकणार आपण.
हां,
आपण नवीन स्कीम चिपळूणला मंजूर करतो, एक महिन्याभरामध्ये ते मंजूर होईल ग्रॅव्हिटीची, त्याच्यामुळे सगळे प्रश्न तुमच्या इथं मिटून जातील.
ठीक.
गटारामध्ये मंजूर करतोय, त्याच्यामुळे गटारातलं पाईपलाईन जाण्याचा काही विषय असेल कुठं झालेला तो आपोआप बंद होईल.